मध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. मराठा आंदोलनाच्या काळामध्ये एसटी बंद ठेवल्याच्या संतापामधून आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शासनाने लावलेल्या संचारबंदीच्या आदेशाची होळी देखील यावेळी करण्यात आली. संचारबंदीच्या काळामध्ये एसटी बंद करण्यात आल्यामुळे मराठा समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आजपासून मराठा समाजाचं हे तीव्र असं आंदोलन सुरू झालंय. Solapur मध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. शासनानं लावलेल्या संचारबंदीच्या आदेशाची होळी देखील यावेळी करण्यात आली आहे. संचारबंदीच्या काळामध्ये एसटी बंद ठेवण्यात आली आहे आणि त्यामुळे देखील हे आंदोलन करण्यात आलंय. पंढरपूरमध्ये देखील संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. उद्यापासून मराठा क्रांती मोर्चा हा पंढरपूरमधून मुंबईपर्यंत पायी यात्रा करणार होता, मात्र त्याआधीच पंढरपूरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे आणि त्यामुळे सकल मराठा समाजानं हे आंदोलन केलेलं आहे.
पंढरपूर ते मंत्रालय असा आक्रोश मोर्चा निघणार होता, त्या मोर्चावर बंदी घालून पंढरपूरकडे जाणारी वाहतूक, सर्व एसटी वाहतूक आज रात्रीपासून बंद केली आहे. राज्य सरकारनं जी दडपशाही आंदोलनाबाबत मराठा आंदोलकावर करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी राज्य शासनाच्या अध्यादेशाची आम्ही आत्ता होळी केली आहे. सरकारला आमचं आव्हान आहे, तुम्ही सबुरीने घ्या. उद्या जर हे आंदोलन पेटलं तर ह्याची पूर्ण जबाबदारी या राज्य शासनाची असणार आहे.